तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
ढोणेवाडी येथील सूरज व प्रथमेश या युवकांची सैन्यदलात निवड. या निवडीने रोवला ढोणेवाडी वैभवात मानाचा तुरा. मिरवणूकद्वारे आनंद केला साजरा. नुकत्याच जाहीर झालेल्या केंद्र सरकारच्या विविध सैन्य भरतीच्या निवड यादीत ढोणेवाडी, तालुका निपाणी येथील दोन युवकांनी घवघवीत यश मिळवल्याने त्यांची मिरवणूक काढून आनंदोत्सव साजरा केला. गरीब कुटुंबातील या युवकांनी मेहनतीने स्वप्न साकार केल्याने त्यांचं कौतुक केलं जात आहे. विशेष म्हणजे दोन्ही युवकांचे वडील यंत्रमाग कामगार आहेत. स्टाफ सिलेक्शनच्या माध्यमातून सैन्य दलामध्ये भरतीचे अर्ज मागवण्यात आले होते. यावेळी ढोणेवाडी येथील दोन युवकांनी यश मिळवलं आहे. यामध्ये सूरज जयराम कांबळे यांची केंद्रीय राखीव पोलीस फोर्समध्ये निवड झाली आहे. घरची परिस्थिती बेताची असून वडील यंत्रमाग कामगार आहेत. अत्यंत खडतर परिस्थितीतून सूरज याने प्रयत्न केला. भाऊ सुशांत व शुभम यांनीही साथ दिल्याने सैन्य दलात दाखल झाले आहेत. त्याने दलित समाजातील पहिला सैनिक होण्याचा बहुमान मिळवला आहे. प्रथमेश राजू सावंत या युवकाची सीमा सुरक्षा दलमध्ये निवड झाली आहे. वडील यंत्रमागावर काम करतात. घरची परिस्थिती बेताची होती. जिद्द चिकाटीच्या जोरावर त्यांनीही यश मिळवलं आहे. सैन्य दलात भरती झाल्याने ढोणेवाडी ग्रामस्थांनी गुलालाची उधळण व फटाक्यांची आतषबाजीत त्यांची मिरवणूक काढून आनंदोत्सव साजरा केला. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.